Khed तालुक्यातील कोरेगाव संगलट रस्त्यावर गुरुवारी पहाटे घडलेल्या धक्कादायक घटनेमध्ये शाळकरी विद्यार्थ्यांचा जीव थोडक्यात वाचलाय. मात्र एसटी चालकाच्या प्रसंग अवधानामुळे आणि देव बलवत्तर ठरल्यानं सुमारे पंचवीस विद्यार्थ्यांचे प्राण थोडक्यात वाचले. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार खेड आगारामधून सुटणारी एसटी बस नेहमीप्रमाणे शेरवलीमध्ये वस्तीला जात होती. पहाटे सहा वाजता ती पुन्हा संगलट कोरेगाव मार्गे खेडकडे प्रवासी, शाळकरी मुलं, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि इतर प्रवासी घेऊन निघाली. दरम्यान कर्जे गावच्या दिशेनं भरधाव वेगानं येणाऱ्या वाळूच्या डंपरनं एसटीला जोरदार हुल दिली. अपघात टाळण्यासाठी एसटी चालकानं गाडी बाजूला घेतली, पण त्यावेळी बस रस्त्यालगत केबल टाकण्यासाठी खोदलेल्या चरामध्ये अडकली. त्यामुळे पन्नास फूट दरीत कोसळण्यापासून एसटी ही थोडक्यात बचावली आहे. या घटनेमुळे प्रवाशांचा जीव वाचलेला असला तरी पालकांमध्ये मात्र संतापाची लाट उसळली आहे. वाळूवर बंदी असताना डंपर खुलेआम धावतात कसे, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. दरम्यान दापोली तालुक्यामधून कर्जीतून मोठ्या प्रमाणावरती चोरटी वाळू वाहतूक होत असल्याचं समजतं आणि या अवैध वाहतुकीसंदर्भात वेळोवेळी नागरिकांनी तक्रारी करून देखील महसूल विभाग आणि पोलीस प्रशासन याकडे अक्षम्य दुर्लक्ष करत असल्याचा आरोप सध्या इथल्या नागरिकांनी केला. कोकण कट्टा न्यूज, Khed, ratnagiri.